नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले सहर्ष स्वागत करीत आहे. पूज्य साने गुरुजी लिखित श्यामची आई या पुस्तकातील कथा आपण वाचत आहोत, ऐकत आहोत. त्यातीलच पुढील कथा आपण आज पाहणार आहोत. कथेचे नाव आहे रात्र सतरावी स्वावलंबनाची शिकवण. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. मी लहानपणी पोथ्या पुराणे पुष्कळ वाचली होती, परंतु संस्कृत स्तोत्रे वगैरे मला फारशी येत नव्हती. प्रणम्यम शिरसा देवम अनंतम वासुकी शेषम अच्युतम केशवम विष्णू अशी दोन चार लहान लहान स्तोत्रेच येत होती. अनंत वासुकी हे नागाचे स्तोत्र आहे. ते एका नागपंचमीच्या दिवशी आजोबांनी मला शिकवले होते. परंतु रामरक्षा हे अप्रतिम स्तोत्र मला काही येत नव्हते. विष्णू सहस्त्रनाम मी रोज वडिलांच्या पुस्तकातून म्हणत असे, त्यामुळे तेही मला पाठ होऊन गेले होते. वडिलांना रामरक्षा येत होती, परंतु त्यांनी ती मला कधी शिकवली नव्हती. रामरक्षेचे पुस्तकही आमच्याकडे नव्हते. मी लहानपणी रामाचा भक्त असल्यामुळे रामरक्षा आपल्याला येऊ नये याचे मला वाईट वाटे. आमच्या शेजारी गोविंद भटजी परांजपे राहत होते. त्यांचा एक मुलगा भास्कर, त्याच्याजवळ रामरक्षेचे पुस्तक होते. तो रोज एक दोन श्लोक पाठ करीत होता. संध्याकाळ झाली म्हणजे भास्कर आमच्याकडे येऊन ते श्लोक म्हणत. ते ऐकून मला लाज वाटे व भास्करचा राग येई. आपला अहंकार दुखावला गेला की आपणास राग येत असतो. आपण नेहमी आपल्या भोवती असणाऱ्यांची स्वतःबरोबर तुलना करीत असतो. या तुलनेत आपण जर हिणकस ठरलो तर आपणाला राग येत असतो. उंच मनुष्य पाहून जो खुजा बुडबैंगण असतो त्याला त्याचा तिरस्कार वाटतो. आपल्याहून दुसरा हुशार आहे असे पाहून आपण दुःखी होतो. भास्करला रामरक्षा येते याचे मला वैषम्य वाटे आणि तो मुद्दामच परवचा श्लोक वगैरे म्हणण्याच्या वेळेसच आमच्याकडे येऊन श्लोक जरा एटीत म्हणत असे. त्यामुळे मला जास्त चीड येई. हा आपणास मुद्दाम चिडवण्यास एटीत येतो असे पाहून मी फार संतापे. एके दिवशी भास्कर मला म्हणाला, श्याम, आता दहा श्लोक माझे राहिले, आणखी पाच सहा दिवसांनी माझी सारी रामरक्षा पाठ होईल, तुला कुठे रे ते? मी एकदम संतापलो व शिर्डीस गेलो. मी त्याच्या अंगावर धावून गेलो व ओरडलो, भाषा, पुन्हा येशील तर बघ मला असे हिनवायला. तुम्हास येते आहे ते मला माहीत आहे, एवढी एट नको दाखवायला. तुमच्याजवळ पुस्तक आहे म्हणून, माझ्याजवळ असते तर तुझ्या आधी पाठ केली असती. मोठा आला आहे पाठ करणारा, जा आपल्या घरी, येऊ नको आमच्याकडे, मी मारीन नाही तर.
आमची शब्दाशब्दी व बाचाबाची ऐकून आई बाहेर आली. तिने भास्करला विचारले, काय रे भास्कर, श्यामने का तुला मारले? भास्कर म्हणाला, श्यामची आई, मी नुसते म्हटले की आणखी पाच सहा दिवसांनी सारी रामरक्षा माझी पाठ होईल, तर तो एकदम चिडून माझ्या अंगावर धावून आला व तुला मारीन म्हणाला, नाहीतर चालता हो म्हणाला. आई माझ्याकडे वळून म्हणाली, होय का रे श्याम, असे आपल्या शेजारच्यांना म्हणावे का? तू चारदा जाशील त्यांच्याकडे. मी रागातच म्हटले, तो मला मुद्दाम हिनवायला येतो, तुला कुठे येते रामरक्षा म्हणून विचार त्याला. त्याने असे म्हटले की नाही ते, जसं अगदी साळसूद, स्वतःचे काही सांगणार नाही, खोटारडा कुठला. आई म्हणाली, मला रामरक्षा येते, तुला येत नाही असे त्याने म्हटले, यात रे काय चिडायचे, खरे ते त्याने सांगितले. आपला कमीपणा दाखविला म्हणून रागवायचे कशाला, तो कमीपणा दूर करायचा. तू सुद्धा रामरक्षा शिकावी असे भास्करला वाटते म्हणून तो तुला चिडवतो. रामविजय हरिविजय पुन्हा पुन्हा वाचतोस, पण रामरक्षा पाठ का नाही करत? मी म्हणालो, भाऊ शिकवीत नाहीत आणि माझ्याकडे पुस्तकही नाही. आई म्हणाली, भास्करचे पुस्तक आहे ना, ते त्याला नको असेल तेव्हा घेत जा, नाहीतर त्याच्या पुस्तकावरून ते उतरून घे व पाठ कर. भास्कर आपल्या घरी गेला व मी मनातल्या मनात एक निश्चय केला. येत्या रविवारी सारी रामरक्षा उतरून घ्यायची असे मी ठरवले. मी कोरे कागद घेऊन त्यांची वही शिवली, लेखणी चांगली तयार करून ठेवली व रविवारची वाट पाहत बसलो. रविवारी उजाडताच मी भास्करच्या घरी गेलो. भास्कर कदाचित पुस्तक देणार नाही म्हणून एकदम भास्करच्या आईजवळ मी गेलो व तिला गोड शब्दात म्हटले, भीमाताई, भास्करला रामरक्षेचे पुस्तक आजच्या दिवस मला द्यायला सांगता का? मी रामरक्षा उतरून घेणार आहे, मला पाठ करायचे आहे. आज सुट्टी आहे ना, मी सबंध दिवस लिहून काढील. भीमाताईंनी भास्करला हाक मारली व त्या त्याला म्हणाल्या, भास्कर, श्याम एवढा मागतो आहे तर आजच्या दिवस दे त्याला पुस्तक, तो काही फाडणार बिडणार नाही. श्याम, शाईचे डाग वगैरे पाडू नको हं, नीट जपून वापर, दे रे त्याला. परंतु भास्कर देण्यास तयार नव्हता. तो म्हणाला, आज सुट्टी असल्यामुळे उरलेली सारी रामरक्षा मी पाठ करणार आहे, मी नाही त्याला देणार पुस्तक, माझे पाठ करायचे राहील. भीमाताई भास्करवर रागवल्या, तुझे अगदी आजच अडले आहे नाही का रे? उद्या परवा पाठ कर, तुझा शेजारचा श्याम आहे ना, त्याच्याजवळ कसली अडी दाखवतोस, दे त्याला, नाहीतर बघ. भीमाताईंचा राग भास्करला माहीत होता. भास्करने रागारागाने ते पुस्तक मला आणून दिले.
मी ते पुस्तक घेऊन घरी आलो. लिहायला एकांत मिळावा म्हणून गुरांच्या गोठ्यात जाऊन बसलो. गुरे चरायला गेली होती. दौत, लेखणी, वही सारे सामान सिद्ध होते. रामरक्षा लिहायला सुरुवात केली. दुपारच्या जेवणीच्या वेळेपर्यंत बहुतेक रामरक्षा लिहून झाली होती. दुपारची जेवणे होताच पुन्हा लिहायला बसलो. लिहिणे संपले त्यावेळेस मला किती आनंद झाला होता. केवढी कृतार्थता वाटत होती. माझ्या हाताने लिहून काढलेली रामरक्षा. माझ्या आईच्या माहेरी जुन्या वेदादिकांच्या हस्तलिखित पोथ्या कितीतरी होत्या. ठळक, वळणदार अक्षर, कोठे डाग नाही अशा त्या पोथ्या मी पाहिल्या होत्या. पूर्वी हिंदुस्थानात सर्वत्र हातांनीच पोथ्या पुस्तके लिहून घेत. सर्व जगात तीच पद्धत होती व ज्यांचे अक्षर मोत्यांसारखे सुंदर त्याला मान मिळत असे. मोरोपंतांच्या चरित्रात काशीतील कितीतरी हस्तलिखित ग्रंथ त्यांनी स्वतः लिहून घेतले होते. त्या काळात आळस माहीत नव्हता, छापखाने नव्हते, पुस्तकांची टंचाई. काशीहून पुस्तके मोरोपंत बारामतीस बोलावून घेत व त्यांचे हस्तलिखित करून पुन्हा काळजीपूर्वक परत पाठवीत. समर्थांच्या मठांतून ग्रंथालय असत व हजार हजार पोथ्या हस्तलिखितांच्या ठेवलेल्या असत. आज छापखाने गल्लोगल्ली आहेत, पुस्तकांचा सुकाळ आहे, तरीही ज्ञान बेताबेताचेच आहे. मनुष्याचे डोके अजून खोकेच आहे. जीवन सुधारले किंवा सुसंस्कृत झाले, अधिक माणुसकीचे झाले, अधिक प्रामाणिकपणाचे व कर्तव्यदक्षतेचे झाले, अधिक त्यागाचे व प्रेमाचे झाले असे दिसत नाही. परंतु ते जाऊ दे. मला त्या दिवशी खूप आनंद झाला होता खरा. भास्करचे पुस्तक मी नेऊन दिले. काय रे श्याम, इतक्या लवकर लिहून झाले? भीमाताईंनी विचारले. मी म्हटले, हो, ही पहा वही. भास्करला दुपारून पाठ करायला पुस्तक हवे होते ना, म्हणून मी सारखा लिहितच होतो. वा, छान आहे तुझं अक्षर, आता पाठ कर, म्हणजे भास्कर चिडवणार नाही, त्या म्हणाल्या. मी घरी आलो व रामरक्षा सारखी वाचित होतो. एका आठवड्यात पाठ करून टाकायची असे मी ठरवले. पुढच्या रविवारी वडिलांना एकदम चकित करायचे असे मी मनात योजले. रोज मी रामरक्षेची किती पारायणे करीत होतो हे देवच जाणे. परंतु वेळ मिळताच वही हातात घेत असे. मला संस्कृत व्याकरण येत नव्हते, तरी मला पुष्कळ अर्थ समजत होता व पाठ करताना खूप आनंद होत होता. शेवटी दुसरा दिवस आला. माझी रामरक्षा पाठ झाली होती. संध्याकाळी वडील केव्हा बाहेरून येतात व मी त्यांना कधी रामरक्षा वाचून दाखवतो असे मला झाले होते.
शेवटी संध्याकाळ झाली. घरात दिवे लागले होते. आकाशात तारे चमचम करू लागले होते. मी अंगणात फेऱ्या घालीत रामरक्षा मनातल्या मनात म्हणत बघत होतो. वडील आले व हातपाय धुवून घरात गेले. त्यांनी विचारले, काय रे श्याम, पर्वचा स्तोत्रे वगैरे झाले का सारे? मी एकदम म्हटले, हो सारे झाले. तुम्ही माझी रामरक्षा म्हणून घेता का? ते एकदम म्हणाले, तू कधी शिकलास आणि कोणी शिकवली? मी सांगितले, भास्करच्या पुस्तकावरून मी उतरून घेतली व पाठ केली. बघू दे तुझी रामरक्षेची वही, ते कौतुकाने म्हणाले. मी माझी वही त्यांच्या पुढे ठेवली. वहीची पाने सुंदर आखलेली होती. डाग कोठे नव्हता, परंतु अक्षर किडके होते. वडील म्हणाले, शाबास, अक्षर नीट आहे, परंतु जरा लांबट काढावे, असे बुटके काढू नये. म्हण पाहू आता. मी रामरक्षा खडखड म्हणू लागलो. वडिलांनी माझ्या पाठीवरून हात फिरवला. त्यातील आनंद तो कसा काय वर्णून सांगता येईल. आई म्हणाली, तू उतरून घेतलेस हे मला माहीत होते. तुझे अक्षर बघावे म्हणून कितीदा मनात येत होते, परंतु तू आपण होऊन केव्हा दाखवशील याची मला आशा होती. तू मला त्या रविवारीच दाखवायला हवी होतीस. आपण चांगले केलेले आईला दाखवायचे, नाहीतर मग कोणाला दाखवायचे? वाईटाबद्दल आई रागावेल, परंतु चांगले केल्याबद्दल आई जितके मनापासून कौतुक करेल तितके कोण करेल? आपला मुलगा गुणी होत आहे याचा आईला आनंद किती होत असेल? तो माझा आनंद तू माझ्यापासून आठ दिवस लपवून ठेवलास. रोज वाटे, श्याम आज आपली वही दाखवील हो मला, मी त्याला पोटाशी धरेल, परंतु आईवर रागवलास होय ना? आईला वही दाखवली नाहीस, बरे, पण जाऊ दे. आता झाली की नाही रामरक्षा पाठ? पुस्तक नाही म्हणून रडत बसला होता, तर झाली की नाही? अरे आपल्याला हात पाय डोळे सारे आहे, स्वतःच्या पायांवर उभे राहावे. ज्याला बुद्धी आहे, मनात निश्चय आहे, त्याला सारे काही येते. असाच कष्ट करून मोठा हो, परावलंबी कधी होऊ नको. परंतु त्यात एक गोष्ट लक्षात ठेव, दुसऱ्यापेक्षा आपल्याला अधिक काही येते या गर्वाने कोणाला हिणवू नको, कोणाला तुच्छ लेखू नको. असे बोलून आईने वही हातात घेतली. तिला आनंद झाला, कृतार्थता वाटली. या पहिल्या पानावर रामाचे चित्र असले की झाली खरी रामरक्षा. तो मोहन मारवाडी देईल तुला चित्र, त्याच्या दुकानातील कापडावरून असतात. माग त्याच्याजवळ व चिटकव. तू आज देवाला फार आवडशील हो श्याम, कारण तू स्वतः कष्ट करून सारे लिहून काढून त्याचे स्तोत्र पाठ केलेस, त्याचे स्तोत्र पाठ केलेस.
तर मित्रांनो, आजची कथा ही तुम्हाला कशी वाटली हे मला तुमच्या कमेंटद्वारे नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असल्यास लाईक नक्की करा, त्याचप्रमाणे जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटूयात पुढील नवीन सुंदर अशा कथेमध्ये. धन्यवाद.